जागतिक महिला दिनानिमित्त पैठण येथे शुक्रवारी नाथसागर योगा ग्रुप, नाथसागर स्विमिंग ग्रुप आणि नम्रता महिला नागरी सहकारी पतसंस्थेच्या संयुक्त विद्यमाने भव्य सायकल स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून यात 150 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. पैठण शहरातील संत ज्ञानेश्वर उद्यान येथून 4 किलोमीटर अंतरच्या सायकल स्पर्धेचे उद्घाटक म्हणून अहमदनगर येथील डॉक्टर मनीषा लड्डा या उपस्थित होत्या. तर प्रमुख पाहुणे म्हणून येथील खरेदी विक्री संघाच्या संचालिका वर्षाताई विलास बापू भुमरे, पैठणचे DYSP Siddheshwar Bhore, police निरीक्षक संजय देशमुख, स्टेट बँक ऑफ इंडियाचे मॅनेजर शिवेंद्र कुमार पांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे, पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता बंडू अंधारे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सीमाताई रोहरा, पंचफुला बरकसे, शोभाताई सव्वाशे, सकुताई झारगड, अनुराधा पाईक, ज्योती जोशी, कल्पना लोखंडे, अश्विनी लखमले, सुनीता करवा, आशा जगदाळे, सुनीता रुपेकर आदी महिला मान्यवरांची उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थित सर्व मान्यवरांचे पैठणचे प्रसिद्ध वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पंडित किल्लारीकर, चेतक नागरी पतसंस्थेचे चेअरमन कल्याणशेठ बरकसे यांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित स्पर्धेचे उद्घाटन डॉक्टर मनीषा लड्डा यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आले. या 150 स्पर्धकांनी सहभाग घेतला. विजयी स्पर्धकांचा का प्रशस्तीपत्रक देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी आयोजित कार्यक्रमात स्पर्धेचे उद्घाटक डॉक्टर मनीषा लड्डा, डॉक्टर पंडित किल्लारीकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी डॉक्टर लड्डा म्हणाल्या की मी अहमदनगर ते ढाका सायकल प्रवास केवळ 54 दिवसात पूर्ण केला. महिला पुरुषांपेक्षा काकणभर कमी नसून पुढे जाण्याची जिद्द बाळगण्याची गरज असल्याचेही लड्डा म्हणाल्या. यावेळी डॉक्टर पंडित किल्लारीकर म्हणाले की आजच्या वैज्ञानिक युगात सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून महिलांनी कार्य करणे गरजेचे आहे. महिला कोणत्याही क्षेत्रात मागे राहिल्या नसून महिलांनी न्यूनगंड सोडून आता वैज्ञानिक स्पर्धेत उतरले पाहिजे. आयोजित या कार्यक्रमात जिजाभाऊ मिसाळ, मनोज थोटे, डॉक्टर संजय गंगवाल, भीमराव गाडे, राजकुमार गाडे, अनिल जानकर, देवराव निकोडे, यशवंत चौधरी, दिलीप पाईक, अरुण बल्लाळ, रामनाथ केदारे, संजय घोंगडे, समाधान तायडे, सुनील चव्हाण, प्रभाकर गलांडे, बाळासाहेब राजडे, कुणाल पिंपळे, विकास अन्नदाते, संजय गवई, शिवराज गायके, भाऊसाहेब साबळे, सिद्धांत सिंग, शिवराज अथर्गन यांच्यासह अनेक कार्यकर्ते, खेळाडू उपस्थित होते. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.